वैष्णव मेळावा आणि त्यानिमित्ताने माझ्यासारख्या पामराला सेवा करण्याची संधी मिळाली, हे मी माझं परम भाग्य समजते. मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. श्री संतांची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, मस्तक माझे पायावरी, या वारकरी संतांच्या. मग आदरणीय नाही का सद्गुरू कवडे सर, सद्गुरू लोणकर तात्या आणि सद्गुरू मडके दादा यांनी आपल्याला काय केलेलं आहे तर एकत्र जोडून दिलेलं आहे. आपण कोण कुठले, आपलं नातं काय, काहीच नातं नाही, पण महात्म्यांनी आपल्याला काय केलं, एकत्र आणले आणि आपल्याला पुढं नेले आणि मोठं केले. आता हे आपण खरं पुढं चालू ठेवलं पाहिजे. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे आठवा, आपण त्यांच्या समान व्हावे. आपल्याला काय करायचंय, मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. सगळ्या संतांचं, सगळ्या शास्त्राचं, सगळ्या अवतारांचं एकच म्हणणं आहे, काय करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका, जेणे नाही जन्म यमाची यातना, ऐसिया साधना करा काही. साधनांचे सार मंत्र बीज हरी, ना आत्मतत्व धरी तोची एक. काय सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय संतांनी, साधनांचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक. मग आपण ह्या मनुष्य जन्माला आपल्याला कसं वाटतं की नाही का, आपण उठलो की आपल्याला वाटतं आपला दिवस चांगला जावा, नाही का, आपलं सकाळी उठल्यापासून रात्री आपलं कोणतंही दुःख होऊ नये, आपला दिवस चांगला जावा. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, आपल्याला असं वाटलं पाहिजे नाही काय, स्वरूपावर आरूढ होणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग स्वरूपावर आरूढ आपण कशाने होऊ नाही का, तीन मार्ग आहेत. ज्ञानाने देवाकडे जाता येतं, भक्तीने देवाकडे जाता येतं आणि कर्माने. ज्ञानाने, भक्तीने आणि कर्माने या तीन मार्गाने आपल्याला देवाकडे जाता येतं. मग आपण विचार केला पाहिजे की स्वरूपावर आरूढ होणं ही साधी गोष्ट नाही, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मग स्वरूपावर जर आरूढ व्हायचं असेल तर नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची ही उडी पडेल वा जेव्हा. मग कोण सोडवणार आहे आपल्याला?
यमाचे यमदंड बैसतील माथा, तेव्हा तुझा रक्षिता कोण आहे? कोण आहे आपल्याला? धनमान बळे नाठविसी देवा. हा, धनमान बळे नाठविसी देवा. आपण देवाला का विसरलो? हा, विषयाच्या नादी लागलो. परमात्म्याच्या ठिकाणी आपलं चित्त का लागत नाही? कारण विषय वारा कलीचा कलीचा लागला आणि नादी विषयांच्या लागला. विषयांच्या नादी लागलो आणि म्हणून परमात्म्याच्या ठिकाणी आपलं चित्त लागत नाही. माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही. मग हे चित्त त्या परमात्म्याच्या ठिकाणी लागलं पाहिजे. मग का लागत नाही? विषय विषयांचा पडी पाडू गोड परमार्थ, परमार्थ गोड आहे, गोड परमार्थ लागे कडू लागतो आपल्याला. परमार्थ जरी गोड असला तरी आपल्याला हा कडू लागतोय आणि आपण विषयांच्या मागं पळतो, म्हणून आपल्या परमात्म्याच्या ठिकाणी चित्त जडत नाही. किती करू संसार नरदेह मातीला जाणारा, किती करू संसार नरदेह मातीला जाणार. धन ही दौलत गाड्या हवेल्या, धन ही दौलत गाड्या हवेल्या, जागेवरी राहणार नरदेह मातीला जाणारा. किती करू संसार नरदेह मातीला जाणार. माता पिता ही दैवत, माता पिता ही दैवत, संगे नाही येणार नरदेह मातीला जाणारा. किती करू संसार नरदेह मातीला जाणार. माधव मुनीश्वर स्वामी रमापती, माधव मुनीश्वर स्वामी रमापती, नाम संगे येणार नरदेह मातीला जाणारा. किती करू संसार नरदेह मातीला जाणार.
पुंडलिक.